Amravati सह संपूर्ण Maharashtra त लॉकडाऊन लावण्यात आले आहे. 6 एप्रिलपासून जीवनावश्यक दुकाने वगळता सर्व दुकाने बंद ठेवण्यात आले आहे. 6 एप्रिलपासून आता amravati जिल्हा प्रशासनाने अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. यातच आता नियमाचे पालन न करणाऱ्या विरुद्ध प्रशासनही शहरात कारवाई करण्यास सज्ज झाली आहे. मास्क न लावणे, गर्दी करणे, दुकाने सुरू करणे आदींवर आता पुन्हा कारवाई करण्यात येणार आहे. याकरिता amravati मनपा विभागातील 5 झोन टीम सज्ज झाली असून त्यासोबतच अतिक्रमण विभाग आणि बाजार परवाना टीम सुद्धा सज्ज करण्यात आली आहे. नियमाचे पालन न करणाऱ्यांवर आता पुन्हा धडक कारवाई करण्यात येणार आहे. नियमाचे पालन करण्याचे आवाहन मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांनी विदर्भ न्यूजच्या माध्यमातून नागरिकांना केले आहे.
5 एप्रिलपासून रात्री 8 वाजतापासून शासनाने ब्रेक the chain नावाचा एक आदेश काढला आहे. यानुसार आज सकाळपासून नॉन एसेन्शियल सर्व्हिसेस सोडता नॉन एसेन्शियल सर्व्हिसेस पूर्णतः बंद करण्यात आलेल्या आहेत. काही एसेन्शियल सर्व्हिसेस ह्या चालू राहणार आहेत. जे कोणी ह्या आदेशाचा भंग करतील त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी, त्याचप्रमाणे मास्क न वापरणाऱ्या नागरिकांवरती कारवाई करण्यासाठी आमच्याकडे 5 झोन आहेत. पाचही झोनचे सहाय्यक आयुक्त, त्यांचे डेप्युटी इंजिनियर्स यांच्यामार्फत कारवाई होणार आहे. त्याचप्रमाणे अतिक्रमण निर्मूलन पथक याचे 2 पथक आहे, तसेच बाजार परवाना विभागाचा स्टाफ आहे, यांच्यामार्फत आम्ही ह्या शासनाच्या आदेशाची अंमलबजावणी करणार आहोत. माझं आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आव्हान आहे, शासनाने जो आदेश काढलेला आहे तो आपल्या शहरामध्ये कोविडचा प्रसार रोखण्यासाठी आवश्यक आहे. त्याचं अनुपालन करणे ही जशी प्रशासनाची जबाबदारी आहे तसे प्रत्येक नागरिकाची सुद्धा जबाबदारी आहे. आपण आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.